अवधूत चिंतन श्री दत्त श्री स्वामी समर्थ सगळ्यांचं आपल्या स्वामी मी तर यूट्यूब स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाऊ ही स्वामीचरणी आणि प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आता श्रावण महिना येत आहे बघा अगदी एक दोन दिवसच राहिलेले आहे श्रावण महिना येण्यासाठी तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस वारा हे सोमवार या दिवशी आहे पहिलाच आपला श्रावण सोमवार तर आपण खूप असं व्रत वैकल्य उपासना करत असतो श्रावण महिन्यामध्ये तर आपल्याला हृदयाभिषेक कसा करायचा असतो तर तुम्हाला मी आज ती पूर्ण माहिती देणार आहे अतिशय अशी सुंदर माहिती देणार आहे जेणेकरून तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून माझ्या दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील तर ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील तर बऱ्याच ताईंचे असे प्रश्न असतात की ताई आमचा नवरा दारू पितो व्यसन करतो तर त्याच्यावर काय उपाय असतो तर बघा आपण याच्यासाठी करत असतो रुद्राभिषेक तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर खूप प्रभावी काम करतं ते म्हणजे रुद्राभिषेक अमृता सामान आहे रुद्राभिषेकची सेवा तर व्यसन म्हणजे काय तर फक्त दारूच का तर बघा व्यसन म्हणजे दारू सिगारेट गुटखा गांजा तसंच तंबाखू आणि त्याच्यासोबत येतं ते म्हणजे बाहेरच्या बाईचा नाद किंवा मांसाहार खातो कोणतेही वार असे दिवस काही पाळत नाही तर अशी व्यक्ती असते तर अशा बी काही अशा समस्या असतात नाही का तर असे प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये जर असेल तर तुम्हाला रुद्राभिषेक ही सेवा करावीच लागेल तर तुमच्या आता अशा समस्या तुम्हाला मी जे काही सांगितलं जर तुमच्या घरामध्ये खरंच आणि खरंच बऱ्याच ताईंच्या अशा समस्या असतात कधी कधी कमेंटसुद्धा असतात तर म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे बघा तुम्हाला अशाच तुमच्या घरामध्ये जर समस्या असली तर तुम्हाला चाळीस दिवसांची सेवा करावीच लागली या श्रावण महिन्यामध्ये तर पहिल्या श्रावण समोर येत आहे त्या दिवसापासून जरी तुम्ही चाळीस दिवसांची संकल्पयुक्त सेवा केली तरी अतिशय उत्तम तर आपण चाळीस दिवसांची सेवा करणार आहोत तर आपल्याला मासिक धर्म आला तर काय करायचं तर मासिक धर्म आल्यावर तेवढे चार पाच दिवस पाच सहा दिवस आपले स्किप करायचे आणि नंतर तुम्हाला रेग्युलर कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे नव्याने पण सुरुवात नाही करायची तर ही सेवा अतिशय अशी उच्च कोटीची सेवा आहे खूप प्रवी सेवा आहे आपल्या भगवान शंकराची आणि तुम्हाला शंभर टक्के एकशे एक टक्का तुम्हाला फरक पडणार म्हणजे पडणार हा स्वतः तुम्ही अनुभव घ्या नाहीतर तर मी असं नाही म्हणणार की लगेच या गोष्टी होतील म्हणजे हळूहळू त्या गोष्टी सुटल म्हणजे व्यसन सुटून जाईल तुमच्या नवऱ्यांचं किंवा तुमचं कोणी इतर कोणीही घरामध्ये जर करत असेल तर आणि आता तुम्हाला मी जे काही सांगितलं असं तुमच्या घरामध्ये काहीच नसेल कोणाला काही व्यसन नसेल सगळं काही चांगलं असेल तर तुम्हाला बघा तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार येत आहेत पाच तर तुम्हाला पाच सोमवार जरी तुम्ही रुद्राभिषेक केला रुद्रयंत्रावर किंवा तुमच्या घरामध्ये शिवपिंड जर असेल रुद्र यंत्र असेल तर अतिशय उत्तम आणि जर नसेलच तर तुम्ही रुद्राभिषेक केला तरी चालणार आहे तर आता रुद्राभिषेक कसा करायचा कशी पूजा मांडणी करायची तर तुम्हाला मी आता दाखवणार आहे तर तुम्ही जेणेकरून माझा सगळा व्हिडिओ बघा म्हणजे कसं म्हणजे परत तुमचे काही प्रश्न नको तर त्यामुळे तुम्ही माझा जेणेकरून सगळा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल तर तर तुम्ही भगवान शंकराची सेवा करताय महाराजांची सेवा करताय तर त्यांच्या त्यांचं अधिष्ठान तुमच्या घरात असणं गरजेचं आहे अर्थात काय तर शिवपिंड तुमच्या घरात असणं गरजेचं आहे आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे तर आपल्याला हे तामण लागणार आहे एक तामन तुमच्याकडे ताट असेल ताट घ्या किंवा तामण असेल तरी तो चालणार आहे तर तुम्ही तामण घ्या ताट घ्या तुमच्या याच्यानुसार तर तामण घ्यायचं आहे त्याच्यावर शिवपिंड ठेवायचे आहे आणि परत तुम्ही बोलाल की ताई हे कशासाठी तर ही आहे गळती पण ज्यावेळेस मंत्रसूत्र बोलतो आता आपण त्याच्यामध्येच असतो नाही का तर तिथं आपलं लक्ष जातं तर आपला अभिषेकसुद्धा पाणी असं आपण टाकायला गेलो तर हे असं साईडला पूर्ण जातं मग त्यामुळे आपल्याला याची गरज आहे अभिषेक पात्राची तर आता आपण बघूया की आपल्याला कसं करायचं आहे अभिषेक आहे तर तुम्हाला ही गळती तुम्हाला अशी ठेवायची आहे सगळ्यात आधी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे मी दिवा लावून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अभिषेक आपलं असं पात्र ठेवायचं आहे आणि तुम्हाला तांबे भरून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते भरून घ्यायचं आहे पूर्ण आता मी ठेवलेला आहे अभिषेक पात्र आता किती छान पाणी पडते बघा तर असं आपण जर ठेवलं अभिषेक पात्र असं आपण ही जर गळती आपण जर ठेवली तर आपण आहे ना मंत्रस्तोत्र आहे ना किती वेळही बोलू शकतो म्हणजे कसं आपली गडबडही होत नाही आणि काही नाही म्हणजे ज्यांच्याकडं रुद्रयंत्र आहे तर त्यांनी सेवा करायची रुद्रयंत्रावरच आणि ज्यांच्याकडं नाही आहे त्यांनी आपलं छान अशी शिवपिंडीवर जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालणारा आहे तर हे शिवपिंड आपल्याला अशी उत्तर दिशेला ठेवायची आहे कारण बघा हा शिवपिंडचा निमूळता भाग आहे आता तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला असं दिसतं आहे तर हा निमूळता भाग आहे तो उत्तर दिशेला आला पाहिजे आता माझी उत्तर दिशा इथं आहे माझ्या घराची म्हणून मी इथं ठेवलेली आहे अशी तिथं तोंड करून ठेवलेली आहे शिवपिंड तर तुम्हाला अशी ठेवायची आहे आणि भगवान शंकरांची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक तर स भगवान शंकरांना ही सेवा अतिशय प्रिय आहे सगळ्यात आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर आता सेवा कोणती करायची तर सगळ्यात आधी तुम्हाला आपलं स्वामी स्तवन आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे बघा स्वामी स्तवन आपण कोणतीही सेवा करताना आपल्याला स्वामी स्तवन हे आपल्याला पठण करायला लागतं आणि सगळी तुम्हाला मी जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा सगळी आपल्या नित्यसेवा या स्तोत्र मंत्रामध्ये या ग्रंथामध्ये दिलेली आहे तर हे तुमच्याकडं असेल तर अतिशय उत्तम नाही तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबला जरी लावून दिलं तरी चालणार आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला स्वामीस्थन बोलायचं आहे त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे शिव महिम स्तोत्र तुम्हाला बोलायचं आहे तुम्ही प्राकृतमध्ये बोलू शकता किंवा संस्कृतमध्ये बोललं तरी चालणार आहे तुमच्या याच्यानुसार जर तुम्हाला संस्कृत येत नसेल तर तुम्ही प्राकृतमध्ये बोलू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे आहे राम रक्षा बोलायची आहे एक ते नवी ओळीपर्यंत तर ही सेवा कोणी करायची तर ही सेवा कोणीही करू शकतं की तर तुम्ही बोलाल की ताई आम्ही विधवा आहे तर आम्ही ही सेवा केली तर चालेल का तर बघा ताईंनो आपण कोणीही ही सेवा केली तरी चालणार आहे स्त्री पुरुष ही सेवा कोणीही करू शकतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे शिव कवच तुम्हाला बोलायचं आहे एक वेळा बोलायचं आहे रुद्राध्याय तुम्हाला बोलायचं आहे आणि चमक नमक आहे तर ते तुम्हाला बोलायचं आहे पूर्ण बोलायचं आहे चमक नमक पूर्णपणे एक वेळा आणि त्याच्यानंतर बोलायचं आहे शिवगायत्री मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे परत महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त तुम्हाला अकरा वेळा बोलायचा आहे अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला एक वेळा सॉरी अकरा वेळा बोलायचा आहे संजीवनी मंत्र तुम्हाला अकरा वेळा बोलायचा आहे आणि आणि त्याच्यानंतर तुम्हाला काळभैरव वाष्टक तुम्हाला बोलायचं आहे एक वेळा आणि आपल्याला शिव अष्टोत्र नामावली बोलायची आहे तसंच आपल्याला आपलं ध्यान आहे बघा शिवशंकर ध्यान आहे ते सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे पण ते कधी बोलायचं आहे तर बघा ज्यावेळेस आपण काळभैरव काळभैरवाटक बोलतो शेवटला त्याच्यानंतर तुम्हाला ही पिंड उचलून घ्यायची आहे आता ही सेवा कशासाठी आहे तर ही सेवा आहे कर्जबाजारी बघा आपल्या तर आता आपल्या केंद्रामध्ये सुद्धा, तुम्य तुम्य सुद्धा ही सेवा केली जाते रुद्राभिषेकची सेवा केली जाते तर रुद्राभिषेकची ही सेवा पाच सोमवार केली जाते आपल्या केंद्रामध्ये पण ती सेवा असे सामूहिक तर ते तीसुद्धा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे तुम्ही तिथंही करू शकता किंवा तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता ही सेवा तर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर त्याच्यावर तुम्ही करायचे आहे आणि जर तुमच्याकडे रुद्रयंत्र नसेल तर छानपैकी आपल्या शिवपिंडीवर तुम्ही असा अभिषेक केला तरी चालणार आहे तो आता काळ बरं वाष्ट बोलून झालं आपलं तर आपण काय करणार आहोत आता आपल्याला ही शिवपिंड उचलून घ्यायची आहे आणि आपल्याला परत स्थापित करायची तुम्हाला मी आता दाखवते कसं करायचं आहे आणि तुम्हाला मी सांगते कधीही पाण्याचाच अभिषेक केला जातो बघा पा पाण्याचा अभिषेक येणं आपल्या भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे बघा जास्त कोणती सेवा महत्त्वाची आहे तर ही प्रिय आहे आपल्या भगवान शंकराला सेवा तर किती छान असं पाणी पडते बघा गळतीने त्यामुळे तुम्हाला म्हणणार आहे अभिषेक पात्र तुम्ही ही गळती आहे तर ही अशी जरी आम्ही तरी चालणार आहे तर हे तीर्थ आहे ना तर हे तीर्थ बघा जास्त होईल जेणेकरून तुम्ही तामानच घ्या आणि म्हणजे जास्त पाणी घ्या म्हणजे ही सगळी सेवा करायला तुम्हाला अर्धा पाऊन तास लागणार जे नवीन असेल त्यांना पाऊन तासच्या थोडासा जास्त वेळ लागणार आहे तर हे पाणी तुम्ही काय तर हे तीर्थ आहे तर ते तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी प्राशन करायचं आहे तर तुमची मुले हटमुले हट्टी आहे तापड आहे चिडचिड करत आहे आणि परत तसंच सगळ्या समस्यांवर बघा हे तुम्ही तीर्थ सगळ्या घरातल्यांना द्यायचं आहे आणि त्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतो बघा एकदा करून नाही होणार या गोष्टी म्हणजे तुम्हाला बघा पाच सोमवार आहे आपले तर पाच सोमवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे जर तुमच्याकडे रुद्र यंत्र असेल आता माझ्याकडं नाही म्हणून मी नाही दाखवलं तर माझ्याकडे शिवपिंड आहे म्हणून मी तुम्हाला दाखवली तशी सेवा जर तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर अतिशय उत्तम आहे तर तुम्हाला सगळी से सेवा करायची आहे आपण जसं शिवपिंड ठेवली तसं तुम्हाला रुद्रयंत्र ठेवायचं आहे शिवपिंडच्या जागी तुम्हाला ठेवायचं आहे आणि असंच तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि तुमच्या आणि तुमच्याकडे जर हे अभिषेक पात्र नसेल तर तुम्ही फक्त चमच्याने जरी केलं तरी चालणार आहे काही हरकत नाही तर आता तुम्हाला समजलं असेल आता आपण स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे शिवपिंड आता आपल्याला काय करायचं आहे तर आता आपल्या आधी खाली अक्षता आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला स्थापित करायची आहे आपली शिवपिंड भगवान शंकराला कधीही बाबा हळदी कुंकू अर्पण करायचं नसतं लावायचं नसतं फक्त भस्म त्यांना लावायचं असतं भस्म किंवा चंदन हा भस्म आहे बघा तर चंदन तुम्ही लावू शकता किंवा भस्म तर आपल्याला भस्म लावायचं आहे तर आपल्याला असा भस्म लावायचं आहे तीन बोटांनीच तर तीन बोटांनी का लावा भस्म तर बघा ब्रह्मा विष्णू महेश त्यामुळे आपल्याला तीन बोटांनी लावायचं असतो भस्म तर आपण भस्म लावून घेऊया आता छोटीशी आहे शिवपिंडलं त्यामुळे तो लागत नाही पण आपण जरी असं एक एक बोट जरी करून असं लावलं तरी चालणार आहे सर्वात आधी तुम्हाला विसरली सांगायचं सर्वात आधी आपल्याला कोणतीही सेवा करताना आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो कारण दिव्याशिवाय आपली कोणतीही सेवा आपल्या देवापर्यंत पोहोचत नसे त्यामुळे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे त्याला सुद्धा आपल्याला दिव्यालासुद्धा सुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं तुम्हाला मी दाखवलं नाही हे दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं तर आता मी फूल त्यांना अर्पण करून घेते सफेदच आपल्या भगवान शंकरांना धोत्र्याचं फूल आवडतं तर हे धोत्र्याचं फूल नाही आता माझ्याकडे जे आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बेल अर्पण करायचं बघा बेलपत्राचं तुम्हाला थोडंसं देठ तोडायचं आहे आणि तुम्हाला नंतर अर्पण करायचं आहे आणि कधीही बघा सरळ अर्पण करायचं नाही पिंडीवर कधी अर्पण करायचं नाही बेलपत्र सरळ आपल्याला असं पालथं अर्पण करायचं असतं आता मी पालथं अर्पण करून घेते ओम नम शिवाय आणि त्याच्यानंतर हे धोत्रायचं फळ आहे तर तुम्ही त्यांना अर्पण करते ओम नम शिवाय अशा प्रकारे तुम्हाला सजावट करून घ्यायची आहे आता मी सजावट करून घेतलेली आहे आणि तुम्हाला अशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे त्याच्यानंतर तुम्हाला धूप सुद्धा लावायची अगर आहे अगरबत्ती तशी जोळायची आहे आणि तुम्हाला मी सांगितलं आता अशी पूजा आपली मांडून झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा आपल्याला जे पेलपत्र आपण वाहतो तर आपल्याला शिवअष्टोत्र नामावली बोलायची आहेत शिवअष्टोत्र नामावली म्हणजे कोणती अष्टोत्तर नामावली तुम्हाला बोलायची आहे बेलपत्र व्हावून तर बघा शिवअष्टोत्र नामावली कोणती तर बघा हे जे मंत्र आहे का मंत्रस्तोत्र तर हे तुम्हाला बोलायचे एकशे आठ वेळा तर तुम्हाला जर एकशे बेलपण जर भेटले तर अतिशय उत्तम जर नाही भेटले तर तुम्ही काय करायचं आहे जरी अकरा भेटले तरी चालणार आहे मग तुम्हाला काय करायचं आहे बघा आता मी तुम्हाला दाखवते तर आता मी कशी बोलते बघा आता हे बेलपत्र आहे आता आपले व्हायचे तर कसं बोलायचं एकशे आठ वेळा नावं कशी घ्यायची आता समजा तुमच्याकडे एकच आहे तर तुम्ही जर तुम्हाला जर एकशे आठ जर भेटली तर अतिशय उत्तम तर तुम्ही जसं बोलला आता समजा मी बोलते बघा कशी आता ओम शिवाय नम ओम महेश्वराय नमः ओम शंभवे नम म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला नावं घेऊन तुम्हाल एक तुम्हाला एकशे आठ बेलपत्रे तुम्हाला शिवपिंडवर अर्पण करायचे आहेत आणि जर नाही भेटली एकशे आठ बेलपत्र तर काही हरकत नाही तुम्हाला एक जरी भेटलं तरी तुम्ही कसं करायचं आहे आता समजा हे बेलपत्र आहे तर तुम्ही बघा कसं करायचं ओम शिवाय नम ठेवायचं परत उचलायचं ओम हेश्वराय नम ठेवलं मी परत उचलायचं ओम शंभवे नम नम केल्याच्यानंतर तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे जर एकच भेटलं तर आणि जर अकरा भेटलं तर तुम्ही तसंच तुम्हाला करून तुम्हाला अर्पण करायचं आहे अकरा भेटले तरी चालल एक भेटलं तरी चालणार आहे म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे तर आता ही झाली आपली शिव अष्टत्र नामावली बोलून झाले तर आपण आता त्यांना वाहिला आपण बेलपत्र वाहिले आता तर आता बेलपत्र आपली वाहून झालेली आहे भगवान शंकराची एकशे आठ वेळा नावं घेऊन आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला ध्यान आहे बघा ध्यान शिवपार्थना आहे आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये तर तुम्हाला हे बोलायचं आहे बघा हे बोलायचं आहे शिव हरिशंकर नमा हनिशंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवा हमी शंकर शिवशंकर शंभो हे तुम्हाला बोलायचं आहे तर हे असं तुम्हाला अकरा वेळा बोलायचं आहे शिवपार्थना आपली जी आहे तर ही तुम्हाला बोलायची आहे आणि याच्यानंतर तुम्हाला आपल्या स्वामी समर्थ या मंदिराची माळ जपायची आहे एक वेळा तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे सेवा करायची आहे रुद्राभिषेक असा करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आरती करायची आपल्या भगवान शंकराची जी तुम्हाला जे आवडते जी येते ती तुम्हाला आरती करायची आहे आणि तुम्हाला दूध दुधाचं तुम्हाला दुदा, नैवेद्य दाखवायचं आहे आणि ही सेवा काळात करायची आहे तर काळ म्हणजे काय तर बघा संध्याकाळी साडेचार ते साडेसात त्या काळामध्येच आपल्याला ही सेवा करायची असेल रुद्राभिषेकाची आता तुम्ही बघा आता जॉब करताय तुम्हाला टाईमच नाही संध्याकाळी तर तुम्ही जरी पहाटे केली किंवा सकाळी केली तरी चालणार आहे फक्त दुपारी तुम्ही ही सेवा करायची नाही तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता तुम्हाला जसा वेळ असेल तशी सगळ्यात आवडती सेवा म्हणजे आपल्या भगवान शंकराची ही अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक तर आपले भगवान शंकराला आहे ना पांढरे वस्त्र अतिशय प्रिय आहेत तर मी तुम्हाला सांगेन पूजा करायच्या वेळेस तुम्ही पांढरं वस्त्रच घाला म्हणजे पांढरे तुमच्याकडे व्हाईट कलरचे कपडे असतील ते तुम्ही घालू शकता आणि जर नसेल तर इतर जरी घातले तरी चालणार आहे तर ही सेवा कशासाठी तुम्हाला मी सांगितलं आधी की ही सेवा कर्जबाजारी व्यसनमुक्ती पितृदोष सगळ्या याच्यावर प्रभावी सेवा म्हणजे ही आपली रुद्राभिषेक सेवा तर अतिशय अशी उच्च कोटीची सेवा आहे से सगळ्यांनी आवर्जून करा आणि तुम्हाला मी जी काही सांगितलेली सेवा आहे तर ती तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल आपल्या नित्यसेवेचं पोथीचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये जा भेटून जाईल तर आता तुम्हाला समजलं असेल की अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची करा कर आहे रुद्राभिषेकाची सेवा करायची आहे तर तुम्हाला मी सांगितलं आधी की ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे तर त्यांनी त्याच्यावर केली तर अतिशय उत्तम नसेल तुमच्याकडे जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही शिवपिंडीवर अभिषेक केला तरी चालणार आहे आणि ज्यांना काही जमणार नाही त्यांनी फक्त ओम नम शिवाय ओम शिवाय जरी असा मंत्र बोलून जरी तुम्ही अभिषेक केला सेवा केली तरी चालणार आहे अतिशय उत्तमच आहे तर सगळ्यांनी सेवा आवर्जून करा असं आजचे व्हिडिओ इतकाच होता तर आजचे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि तुम्ही नवीन असाल चॅनेल तर सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर आजचे व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते धन्यवाद श्री स्वामी समर्थ